गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे एकतीसावे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे तिसाव्या प्रवचन पुष्पात आपण स्वपरिवर्तनाची अठरा लक्षणे कोणती आहेत, त्यालाच आपण ज्ञान प्राप्तीचे अठरा गुण असे देखील म्हटलेले आहे, याचे अध्ययन रूपी श्रवण आपण काल केले.
आजच्या एकशे एकतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण अज्ञानी मनुष्याची तीस लक्षणे कोणती आहेत आणि ह्या लक्षणापासून जो दूर राहतो तो मनुष्य ज्ञान प्राप्तीसाठी तयार असतो. ज्ञान प्राप्ती करून भगवंताची पूर्ण कृपा कशा प्रकारे प्राप्त करू शकतो हे आपण आजच्या एकशे एकतीसाव्या प्रवचन पुष्पात समजून घेणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार आपल्या समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा तळमळीने प्रयत्न करत आहेत. आणि शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण, आत्मज्ञानाचे अजरामरपणे सदैव तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात आणि अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात.
गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आत्ता थोड्याच वेळापूर्वी मी तुला स्वपरिवर्तनासाठी लागणारी अठरा लक्षणे कोणती आहेत आणि तीच ज्ञान प्राप्तीचे गुण आहेत हे विस्तृतपणे समजावून सांगितले. आता मी तुला अज्ञानी मनुष्याचे वर्णन करून सांगतो आणि असा अज्ञानी मनुष्य तीस लक्षणांनी कसा ओळखावा हे देखील मी तुला समजून सांगतो. अर्जुना, या ठिकाणी अज्ञानी शब्दाचा उपयोग आपण त्या व्यक्तीसाठी करत आहोत जो व्यक्ती नैतिकता, जीवन मूल्य आणि जीवन जगण्याचे तत्वज्ञान आणि सदाचार ह्याबद्दल अज्ञानी असतो. एखादा मनुष्य शैक्षणिक दृष्ट्या ज्ञानी असो किंवा अज्ञानी असो, पण जो मनुष्य जीवनाचे नीतिमूल्य, सदाचरण, नैतिकता आणि जीवन जगण्याचे तत्वज्ञान ह्याबद्दल अज्ञानी असतो, अशा व्यक्तीची लक्षणे मी आता तुला सांगणार आहे आणि त्यालाच आपण अज्ञानी म्हणत आहोत. शैक्षणिक दृष्ट्या ज्ञानी किंवा अज्ञानी असा संदर्भ या ठिकाणी नाही अर्जुना. अर्जुना, जो अज्ञानी असतो त्याचे पहिले लक्षण म्हणजे तो मनुष्य लालची असतो. त्याच्या मनामध्ये प्रत्येक क्षणी कोणत्या ना कोणत्या वस्तूबद्दल, ठिकाणाबद्दल किंवा व्यक्तीबद्दल लालसा निर्माण होते. त्या मनुष्याच्या मनामध्ये धन, संपत्ती, सोने, नाणे ह्याबद्दल देखील लालसा निर्माण होते. तो लालची असतो. हे त्या अज्ञानी मनुष्याचे पहिले लक्षण आहे. दुसरे लक्षण, अज्ञानी मनुष्य घातकी असतो. असा मनुष्य कोणाचा कधी घात करेल, विश्वासघात करेल, धोका करेल आणि स्वतःचा स्वार्थ साधून घेईल हे काही सांगता येत नाही. म्हणून दुसरे लक्षण अज्ञानी मनुष्याचे म्हणजे तो घातकी असतो. नैतिक दृष्ट्या जीवन मूल्य सदाचाराने अज्ञानी असणाऱ्या मनुष्याचे तिसरे लक्षण म्हणजे तो मनुष्य असंयमी असतो. संयम कशासोबत खातात हे त्या अज्ञानी मनुष्याला माहीत नसते. प्रत्येक क्षणी असंयमाने जीवन जगत असतो. प्रत्येक गोष्ट, वस्तू, एखादे साध्य करण्याची गोष्ट त्याला त्वरित हवी असते. त्यासाठी लागणारा वेळ तो देण्यासाठी तयार नसतो. असे हे तिसरे लक्षण असंयमी असतो.
चौथे लक्षण, अज्ञानी मनुष्य असहनशील असतो. असहनशील म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला जर आरतीची गरमी होत असेल आणि तीर्थाची सर्दी होत असेल तर तो मनुष्य असहनशील आहे असे समजावे. कुठलीही गोष्ट सहन न होणे. जास्त ऊन असेल तर ऊन आहे ऊन आहे म्हणणार, पाऊस पडला तर खूप पाऊस पडतोय असे म्हणणार, हिवाळ्यात थंडी सुरू झाली तर म्हणणार की अरे बाबा खूपच थंडी आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट अशा अज्ञानी मनुष्याला सहन होत नसते. लगेच ती गोष्ट त्याला व्यक्त करायचीच असते. म्हणजे हा अज्ञानी मनुष्य असहनशील असतो. पुढचे लक्षण, अज्ञानी मनुष्य स्वार्थी असतो. स्वार्थामध्ये बुडालेला असा हा अज्ञानी मनुष्य त्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षणी सर्व काही मलाच हवे ही भावना त्याच्या मनामध्ये सदैव निर्माण करत असतो. म्हणून हा अज्ञानी मनुष्य स्वार्थी असतो. नैतिकता, जीवनमूल्य, सदाचार आणि जीवनाचे तत्वज्ञान ह्याबद्दल अज्ञानी असणारा मनुष्याचे पुढील लक्षण म्हणजे हा मनुष्य भक्तिहीन असतो, अभक्त असतो. जरी हा कुठल्या मंदिरात, मठात, गुरु संताकडे गेला तर त्याच्या मनामध्ये काही ना काहीतरी कामना असते, स्वार्थ असतो, त्याच्या मनामध्ये भक्ती नसते. असा हा भक्तिहीन असलेला अज्ञानी मनुष्य असतो. हा मनुष्य जर तो पुरुष असेल तर तो स्त्री मोहामध्ये अडकतो आणि जर असा मनुष्य स्त्री असेल तर ती स्त्री पुरुष मोहामध्ये अडकते. म्हणजे विरुद्ध लिंगाबद्दल आकर्षण असणे हे देखील लक्षण अज्ञानी मनुष्याचे आहे. असा हा अज्ञानी मनुष्य त्याची बुद्धी अस्थिर असते. अस्थिर असण्याचे कारण म्हणजे प्रत्येक क्षणी मनामध्ये हे हवे ते हवे, हे पाहिजे ते पाहिजे, ह्यामुळे तो सदैव अस्थिर असतो. या अस्थिरतेमुळे पुढचे लक्षण म्हणजे तो मनुष्य लोभी असतो. प्रत्येक क्षणी त्याच्या मनामध्ये लोभ निर्माण होत असतो. कधी घरातील व्यक्तीबद्दल लोभ, कधी मित्राबद्दल, कधी नातेवाईकाबद्दल, तर कधी धन, संपत्ती, प्रसिद्धी, सत्ता ह्याबद्दल लोभ असतो. पुढील लक्षण म्हणजे हा अज्ञानी मनुष्य अधर्मी असतो.
त्याला धर्माचे, नीतीचे, मूल्याचे काहीही घेणे देणे नसते. त्याला जर एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर तो अधर्माच्या मार्गाने देखील साध्य करू शकतो. पुढील लक्षण, हा अज्ञानी मनुष्य व्यसनाधीन असतो. दररोज व्यसन करण्याचे त्याला सवय लागलेली असते. कुठल्या ना कुठल्या व्यसनामध्ये हा मनुष्य अडकतो, असा हा अज्ञानी मनुष्य असतो. पुढील लक्षण, हा अज्ञानी मनुष्य विषयासक्त असतो. त्याला सतत विषयांचीच आसक्ती त्याच्या मनामध्ये ठेवण्याची आवड असते. तुला माहिती आहे अर्जुना, पाच इंद्रिये आणि त्याचे पाच विषय कोणते आहेत ते मी तुला याआधीच समजावून सांगितलेले आहे. त्याच विषयाची आसक्ती या अज्ञानी मनुष्याच्या मनामध्ये सदैव असते. हा अज्ञानी मनुष्य अहंकारी असतो. थोडीफार कीर्ती मिळाली, थोडेफार कर्म करून काही धनसंपत्ती, सत्ता, प्रसिद्धी मिळाली तर हा मनुष्य त्याचा अहंकार करतो आणि सगळीकडे बडेजावपणा करत मिरवत असतो. पुढील लक्षण, अज्ञानी मनुष्य द्वेषपूर्ण असतो. दुसऱ्या मनुष्याला, दुसऱ्या कुटुंबातील काही व्यक्तींना किंवा अगदी स्वतःच्या कुटुंबातील परिवारातील व्यक्तींना देखील जर काही साध्य झाले, धन संपत्ती, सत्ता मिळाली तर हा व्यक्ती त्यांचा द्वेष करत बसतो. अज्ञानी व्यक्तीला, अज्ञानी मनुष्याचे पुढचे लक्षण म्हणजे त्याच्या मनामध्ये सदैव अभिमान निर्माण झालेला असतो. पुढील लक्षण, अज्ञानी मनुष्य उन्मत्त जीवन जगत असतो. त्याच्या जीवनामध्ये प्रमा प्रमाद निर्माण करणे हे त्याला फार आवडते. पुढील लक्षण, अज्ञानी मनुष्य निर्लज्जपणाचा देखील कळस गाठतो. कुठलेही अधर्माने, अनितीने वागताना, व्यसनाधीनपणे जगताना त्याला कुठल्याही प्रकारची लाज वाटत नाही. म्हणून निर्लज्जपणा हा अज्ञानी मनुष्याचे एक लक्षण आहे. अज्ञानी मनुष्य कृतघ्न असतो. एखाद्या मनुष्याने जर त्याला मदत केली, परिवारातील, मित्रातून, ज्या ठिकाणी तो व्यवहार करत आहे, नोकरी व्यवसाय करत आहे, त्या ठिकाणी जे लोक त्याला मदत करतात त्यांना तो साधे धन्यवाद देखील म्हणत नाही. असा हा कृतघ्न अज्ञानी मनुष्य असतो. हा अज्ञानी मनुष्य खूप आळशी देखील असतो. समोर पडलेली वस्तू देखील त्याला उचलताना फार कष्ट जाणवतात. सकाळी लवकर उठणे म्हणजे याच्यासाठी फारच अवघड गोष्ट आहे. असा हा आळशी अज्ञानी मनुष्य असतो. हा अज्ञानी मनुष्य बेफिकीरपणे त्याचे जीवन जगत असतो. अज्ञानी मनुष्य कपटी देखील असतो. पुढचे लक्षण, अज्ञानी मनुष्य अधर्माने, अनितीने, चुकीच्या पद्धतीने जरी वागला तरी त्याला त्याचे काहीही खेद वाटत नसते. अज्ञानी मनुष्य जर म्हातारा जरी झाला तरी त्याला त्याच्या मृत्यूची आठवण देखील येत नाही. त्याला सतत असे वाटत असते की तो अमर आहे, तो कधीच मरणार नाही. असा हा अज्ञानी मनुष्य, त्याचे पुढचे लक्षण म्हणजे तो निष्काळजीपणे जीवन जगत असतो. अज्ञानी मनुष्याचे पुढचे लक्षण म्हणजे याला प्रसिद्धी फार हवी असते. असा हा अज्ञानी मनुष्य असतो. त्याचे पुढचे लक्षण म्हणजे हा सतत ढोंगीपणा याच्या आधारे जीवन जगत असतो. सदाचरणाचे ढोंग करणे, विवेकाने जीवन जगण्याचे ढोंग करणे, श्रीमंती दाखवण्याचे ढोंग करणे, अशा विविध प्रकारचे ढोंग हा अज्ञानी मनुष्य करत असतो. अज्ञानी मनुष्य सदैव ऐहिक सुखामध्येच रममाण असतो. ऐहिक सुखाचा भोग घेणे हेच जीवन आहे असे ह्या अज्ञानी मनुष्याला वाटत असते. अज्ञानी मनुष्याचे पुढचे लक्षण म्हणजे त्याची अध्यात्मामध्ये बिलकुल रुची नसते. देव, भगवंत, गुरु, संत यांचे विचार जाणून घेण्याची त्याची वृत्ती नसते. अज्ञानी मनुष्याचे शेवटचे लक्षण म्हणजे त्याला दिव्य ज्ञानामध्ये जे ज्ञान गुरु देतात, संत देतात, अशा दिव्य ज्ञानामध्ये किंचितही रस नसतो. त्याला रस असतो तो फक्त ऐहिक सुखामध्ये. असा हा अज्ञानी मनुष्य याचे विविध तीस लक्षणे आता मी तुला समजावून सांगितलेली आहेत अर्जुना.
अर्जुना, यातील एकही लक्षण तुझ्याकडे नाही, कारण तू अज्ञानी नसून ज्ञानी मनुष्य, परमज्ञानी, परमभक्त आणि परमशिष्य आहेस. अर्जुना, जीवन मूल्य, नीतिमत्ता, नैतिकता, जीवन जगण्याचे तत्वज्ञान आणि सदाचाराबद्दल तू पूर्ण ज्ञानी आहेस. अर्जुना, तू माझे म्हणजेच तुझ्या गुरूंचे, भगवंताचे सदैव प्रत्येक मार्गदर्शनाचे श्रवण करत आलेला आहेस. ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणासाठी तुझ्या भावनांनी तुझ्या बुद्धीचे अपहरण केले होते, म्हणून तू दयनीय अवस्थेमध्ये काही क्षणासाठी गेला होतास, पण तू आता त्यातूनही बाहेर पडत आहेस. अर्जुना, तू माझा परमज्ञानी, परमभक्त, परमशिष्य आहेस. त्यामुळे उठ, उभा राहा, तुझ्या समोर पडलेले हे धनुष्यबाण उचल आणि तुझे कर्म, युद्ध कर्म, स्वकर्म, नियत कर्म हे सर्वोत्तम प्रकारे कर, सर्वोत्कृष्ट प्रकारे कर आणि ज्ञानी भक्तासारखा कर्मफळाचा आणि कर्तेपणाचा साधा विचार देखील करू नकोस अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत आणि त्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे यासाठी प्रोत्साहित करत आहेत, मार्गदर्शन करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की ज्याप्रमाणे अर्जुनाने त्याचे जीवन ज्ञानाच्या आधारे, जीवन मूल्याचे ज्ञान, नैतिकतेचे ज्ञान, धर्माचे ज्ञान, जीवन जगण्याचे तत्वज्ञान आणि सदाचाराच्या तत्वज्ञानाच्या आधारे ज्याप्रमाणे अर्जुनाने त्याचे जीवन व्यतीत केले, त्याच्या गुरुवर, भगवंतावर अपार श्रद्धा ठेवली, अमर्याद श्रद्धा ठेवली, त्याचप्रमाणे आजच्या अर्जुनाने, आजच्या सामान्य माणसाने अज्ञानी मनुष्याची लक्षणे ओळखून त्या ज्ञानी अर्जुनासारखे आपले जीवन जगावे आणि जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, दयाशील, क्षमाशील, विवेकी, विनम्र, प्रसन्न निरोगी आणि भौतिक दृष्ट्याही समृद्ध सुखसोयीयुक्त करावे. हाच संदेश, हाच विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे बत्तीसाव्या प्रवचन पुष्पात आपण अपार आणि अमर्याद आनंद कसा लाभतो याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. उद्याचे एकशे बत्तीसावे प्रवचन पुष्प हे ह्या अध्यायाचे, तेराव्या अध्यायाचे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग ह्या अध्यायाचे शेवटचे प्रवचन पुष्प असणार आहे. त्यानंतर एकशे तेहतीसाव्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौदाव्या अध्यायाचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.